ऑगस्ट महिन्यात श्रावण सुरू झाल्यापासून आज पहिली संकष्टी चतुर्थी आहे. मुंबईचं आराध्य दैवत मानलं जाणाऱ्या सिद्धिविनायक मंदिरात भाविक दर्शनासाठी येत असतात. तर आज सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी घेतली होती आणि याचाच आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी, तो आपण पाहूयात.
परिसरामध्ये पाहायला मिळते. ऑगस्ट महिन्यापासून श्रावणाला सुरुवात झाली आणि आज श्रावणातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. मी सध्या उभी आहे सिद्धिविनायक मंदिराबाहेर. सिद्धिविनायक मंदिर हे मुंबईचं आराध्य दैवत मानलं जातं आणि दर मंगळवारी आणि इतरही दिवशी म्हणजे जेव्हा अंगारकी चतुर्थी असेल, संकष्टी चतुर्थी असेल, भाविकांची हजारोच्या संख्येने गर्दी आपल्याला या मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. तशीच गर्दी आज देखील आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण का श्रावण सुरू झाल्यापासूनचा ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि भाविक बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच इथे आले आहेत. रांगा लागल्या आहेत सकाळपासून. मुंबईचं आराध्य दैवत मानलं जाणारं हे सिद्धिविनायक मंदिर आहे. सिद्धिविनायक मंदिराचं एक वेगळं स्थान मुंबईकरांच्या मनात आहे आणि त्यामुळे बाप्पाला प्रार्थना करण्यासाठी, आपली मनोभावे इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी लोक इथे बाप्पाकडे येतात दर्शन घेण्यासाठी आणि तीच गर्दी आपल्याला सकाळपासून सिद्धिविनायक मंदिरात पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.